मा खासदार विशालदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संभाव्य पूर परिस्थिती बाबत बैठक संपन्न. आज सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या मंगलधाम येथे संभाव्य पूर परिस्थितीबाबत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी मा जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, मा आयुक्त शुभम गुप्ता, मा आमदार डॉक्टर विश्वजित कदम, मा जिल्हा मध्यवर्ती बँक उपाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई पाटील, युवा नेते जितेश भाई कदम, वीरेंद्र पाटील यांच्या उपस्थितीत सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील पूर परिस्थिती आणि प्रशासनाने केलेली उपाययोजना बाबत बैठकीत चर्चा करण्यात आली. मा जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी माहिती देऊन पूरबाबत नागरिकांनी घाबरून जाऊ नये, प्रशासनाने सर्व तयारी पूर्ण केली असून एन डी आर एफ, भारतीय सेना व मनपा अग्निशमन दल यांच्या माध्यमातून पूरबाधित नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात येणार आहे. पूर परिस्थिती नियंत्रणाखाली असल्याने नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनेचे पालन करून सहकार्य करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. मनपा क्षेत्रात पूरबाधित नागरिकांना स्थलांतर करून त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, अशी माहिती यावेळी मा शुभम गुप्ता आयुक्त यांनी दिली. मनपा प्रशासन सज्ज असून सर्व अधिकारी कर्मचारी पूरबाधित क्षेत्रात कार्यरत आहेत. यावेळी ज्येष्ठ माजी स्थायी समिती सभापती सुरेशबापू आवटी, संतोष पाटील, माजी महापौर मुनद्दीन बागवान, माजी नगरसेवक विष्णू माने, सयाजीबापू मेंढे, प्रशांत पाटील, मंगेश चव्हाण, प्रमोद सूर्यवंशी, अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते या अतिआयुक्त रविकांत अडसूळ, सहाआयुक्त नकुल जकाते वेळी उपस्थित होते.